हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? या चहा प्यायला. <laughs> चहाची सुरुवात झाली नसणाऱ्यांनी, म्हणजे ज्यांना सवय नाही ते सुद्धा माझा चहा बघून म्हणतात की कधी कधी इच्छा होती तुझा चहा बघून चहा प्यायची. असो चला, काल मी काल तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारले होते, बऱ्याच जणींनी मार्गदर्शन दिलं आणि बऱ्याच जणींनी थोडंसं टोकलं की फ्रीजमधलं पी पाणी, कारण मी दाखवलेलं होतं की बाबा घशाला कोरड पडली म्हणून पिलेली. तर खरंच आहे. आणि सध्या वातावरण खराब आहे, प्रत्येकानं आपापली काळजी घ्या. थंडीचे दिवस आहेत, अक्षरशः ज्यांना वात आहे ना, वाताचे पण प्रॉब्लेम असतात बघा, त्यांना ह्या दिवसामध्ये खूप त्रास होतो. त्यांच्या सतत तक्रारी असतात की बाबा हाडं दुखतात किंवा वात एक असा आहे ना की भल्या भल्यांना ना जागेवर बसवतं. कितीही कामाचा व्यक्ती असू दे, पण ज्याला वाताचा प्रॉब्लेम आहे ना त्याला ह्या दिवसामध्ये ना खूप खूप त्रासचा सामना करावा लागतो. कारण आजीला पण वाताचा जो आहे तो प्रॉब्लेम होता, मी लहानपणापासून बघितलेला आहे तिचा. असं चला, आज स्वयंपाकाला बनवत आहे सुका बेसन. भाकरीबद्दल शेअर केलं त्यावेळेला मला असं बोलण्यात आलं की ताई पीठ कुठल्या ह्याच्यावर दळलंय. काही ताई म्हणल्या की म्हणजे छोट्या गिरणीतून, शक्यतो घरगुती गिरणीतून तू पीठ दळून घेऊ नको, कुठलं ज्वारीचं, बाकी गव्हाचं वगैरे चालतं कारण त्यामध्ये येत नाही आहे व्यवस्थित पीठ. तसाच बहुतेक प्रकार झालेला असावा म्हणून आता विचार केला, आता एवढं भला पीठ खपवायचं कसं, तर धपाटी करूया म्हटलं. कधीही तुमचं जर ज्वारीचं पीठ असं झालं तर लक्षात ठेवा की धपाटी बनवा. माझ्याकडे दोन तीन प्रकारची पीठं म्हणजे गव्हाचं, बेसनाचं, ज्वारीचं आणि थोडंसं तांदळाचं होतं. हे सगळी पीठं जी आहे ते मिक्स केली. गव्हाचं पीठ जे आहे समजा दोन कप घेतलं तर तीन कप आपल्याला ज्वारीचं पीठ, ज्वारीच्या पिठाची मात्रा जास्त ठेवायची आहे कारण ते धपाटी थापताना व्यवस्थित थापली पाहिजे, एकदम असं चेंबटल्यागत होऊ नये म्हणून गव्हाचं पीठ कमी वापरायचं. कांदे जास्त घेतलेले होते, त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून सगळं कट करून घेतलं, भाजीपुरतं साईडला काढून घेतलं आणि उरलेल्या पिठामध्ये ना आपले धना पावडर, जिरा पावडर, हळद एवढं घालायचं आहे, थोडंसं तीळ टाकायचे आहेत, ओवा वाटलंच तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं. बरेच जण जिरं पण टाकतात, कोण जिरा पावडर टाकतं, जसं आता मी पावडर टाकलेली आहे. आणि ते मीठ टाकून एकत्र जर पीठ मिक्स करून घेतलं तर त्याचे धपाटे खूप छान, खूप चवीला होतात. पूर्वीची लोकं काय करायची, आपणच सध्या भाजणीचं पीठ तयार वगैरे करतो किंवा तयार पीठ आणतो, पण पहिली लोकं ना ज्वारीच्या पिठामध्ये सगळी पीठं मिक्स करून भरपूर हळद, हिरवी मिरची वगैरे, लसूण भरपूर प्रमाणात घालून ना त्याची धपाटी करत होती. ती धपाटी बघा खूप चवीला लागायची. आता आपण सतरा भाजण्या बनवतो पण त्याची आणि त्याची सर नाही. कांदा व्यवस्थित भाजला की त्याच्यामध्ये आपल्या हिशोबाने बेसनाचं पीठ टाकून अगदी दहा मिनटं बारीक फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जेवढं बेसन आपण भाजून घेऊ तेवढा हा सुका झुणका जो आहे चवीला लागतो. आणि बेसन न भाजता तसंच सगळं ॲड करत गेलो, पाण्याचा शिपका जर दिला तर त्याला चव कच्चट जे स्मेल येतं ना ते त्याच्यामुळं होतं. सुका झुणका हा प्रवासामध्ये सुद्धा खूप दिवस टिकतो आणि याच्यापेक्षाही अगदी किंचित सुद्धा पाणी न घालता नुसता तेलामधला सुका झुणका आहे ना तो तर आठ आठ दिवस राहतो, त्याला काही म्हणजे काही होत नाही. पूर्वी करायची, पाणी एकदम कमी प्रमाणात वापरायचं आणि हा आता मोकळा करून घ्यायचा आहे. असं नाही की पाणी टाकलं म्हणजे झालं, सतत व्यवस्थित हलवायचं, झाकून एक बारीक फ्लेमवर ना एक दहा मिनटं वाफवून घ्यायचं, सतत फिरवून फिरवून. पूर्णपणे हा मोकळा होतो. जेवढा मोकळा होईल झुणका तेवढा जास्त टिकतो आणि तेवढा चवीला पण लागतो. आणि हो, कोरडा खाण्यापेक्षा हा दह्याबरोबर किंवा तुम्ही कढी वगैरे केली तर त्याच्याबरोबर एकदा खाऊन बघा. कढी, सुका बेसन आणि ज्वारीची जर भाकरी असेल किंवा बाजरीची असू दे, चपाती असू दे, कॉम्बिनेशन खूप छान होतं. आता ते फूड प्रोसेसरमध्येच मी सगळं मळून घेतलेलं होतं, कारण कशाला म्हटलं सतरा भांडी भरू सत म्हणजे असं कमी ह्याच्यामध्ये केलं तर राडा पण कमी पडतो बघा. पीठ मी एकदम सैल ठेवलेलं आहे, एकदम सैल. आणि गव्हाचं पीठ कमी वापरल्यामुळे ते थापताना प्रॉब्लेम आला नाही ना, पुन्हा धपाटी केल्यानंतर कुठंही वातड झाली नाही. बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ जेवढं जास्त असेल आपल्या भाजणीमध्ये किंवा आपल्या पिठामध्ये तर चांगलं. अशी पण भाजणी एकदा मी केलेली आहे बघा, माझा जुना व्हिडिओ आहे. म्हणजे इथं आल्यानंतरच गेल्या वर्षीच मी भाजणीचं पीठ तयार करून ठेवलेलं, कारण आता जो सीझन आहे ना, म्हणजे आता हे थंडीचे दिवस, याच्यामध्ये ना धपाटे जे आहे ते जास्त प्रमाणात खाल्ली जातात. आणि तुम्ही भाजणी तयार करून जर ठेवली फ्रीजमध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये जर डबा टाकून ठेवला तर पूर्णपणे जेवढा हिवाळा आहे तेवढा दिवस तुम्ही धपाटी खाऊ शकता. तेव्हा तर मी म्हणजे चार चार दिवसाला धपाटी बनवत होती आणि त्याच्यामध्ये सगळं टाकलेलं होतं, त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा फक्त हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर एवढंच घालायचं. त्या भाजणीच्या पिठाची जर रेसिपी पाहिजे असेल तर सांगा, लिंक जी आहे ती मी कम्युनिटीला जरूर टाकेन. आता कसं होतं, हे पीठ आपलं खपवायचं होतं, असं ना तसं खपवायचं, कारण आजीचं पहिल्यापासून एक म्हणणं असायचं की बाबा खाऊन वाजावं खरं टाकून वाजू नये. ती एक गोष्ट खरी आहे. एखादा म्हणजे गोष्ट बिघडली, एखादं हे झालं तर आपण काय म्हणतो कुठं खायचं, जाऊ हे टाकून देऊया किंवा हे करूया. त्याच्यापेक्षा जर त्याचा दुसरा वापर करून जर ते कारणी लावलं तर चांगली गोष्ट आहे. माझ्या या स्वयंपाकामध्ये जर बघायला गेलं तर क्वचित म्हणेन मी अगदी एक टक्का अन्न नाश होत असेल, अन्यथा किंचित सुद्धा नाश करत नाही.
साडे अकरा वाजलेत, घरातील ठराविकच कामं झालेत, बाकी देवपूजा वगैरे तर झालेलं आहे, पण ठराविक कामं झालेले आहेत. मी चाललेले आहे थोडंसं पोस्टामध्ये, पोस्टामध्ये काम आहे. पोस्टामध्ये अशा काही गोष्टी असतात की बघा ज्या सुट्टीचं म्हणा, आणि कधी अशी सुट्टी येते की ज्या दिवशी लाल सुट्टी जर पडली तर ती काम होतच नाही. एवढंच एवढंच
तिला
ठापे पाहिजे होते मला, ठापे.
वरण आणायचं.
ओके चला निघूया.
कशी बसलीत बघा एक खाऊन झालं का टुमटुमीत. एक तिथं झोपले आणि एक तर नुसतं भटकत असते. नंतर खा सकाळी खाल्लं की ना पेंग येतो काय, आणि लोक दुपारचं झोपतात तेव्हा गावभर धुंदाळतात.
मग
याची क्या टॅग्या कसं झोपलाय बघा की, काय घेणं नाही देणं नाही, पॅन्थर बघत पण नाही.
कोण?
दारामध्ये लावलेली क्रासूला बघू शकता. म्हटलं चला आज तुम्हाला थोडीशी दाखवावी. आता इथं एक दिवस काढून आहे ना पूर्ण झाडांची पानं वगैरे मला सगळी अशी पाणी मारून स्वच्छ करायची आहेत, कारण हल्ली कसं मॉपनंच तेवढं घ्यायचं चालू आहे. जास्त असं पहिला पाणी कसं मारत होते, जास्त हे करत होते ना, तसं आता कमी झालेलं आहे. त्याच्यानंतर आलो आम्ही पोस्टामध्ये, पोस्टातून बँकेत, तिथून खूप कामं होती. म्हणजे सकाळी स्वयंपाक बनवलेला असूनसुद्धा आम्हाला वाटलं की आम्ही वेळेत माघारी येऊ, पण आमचं काही काम झालं नाही, त्यामुळे खूप लेट लागलेलं. आणि दादाचं पण कॉन्ट्रॅक्टचं काय काय भरपूर साऱ्या गोष्टी होत्या.
त्यासाठी पण पुन्हा बँकेत, ह्या बँकेत तिथं, तिथून तिथं खूप वेळ झाला. असं विचार केला की चला बाहेरच खाऊया म्हणून दोघात एक थाळी घेतली. <laughs> दोघात एक थाळी घेतली, कारण काही एवढ्या भाज्या असतात नाही आपली व्हेज थाळी, तर याच्यामध्ये ना एवढ्या भाज्या असतात संपत नाही एका व्यक्तीला. त्यामुळे आम्ही चपाती फक्त एक्स्ट्रा घेतली, राईस प्लेट एक्स्ट्रा घेतली आणि भाज्या ज्या होत्या ना आम्ही दोघांमध्ये संपवल्या. त्याच्यानंतर मग तिथून निघालो पुढच्या कामाला. आणि कधी कधी असं वाटतं ना की बाहेर जाताना बाबा खाऊन पिऊन बाहेर पडलेलं बरं, पण आम्हाला वाटलेलं एवढा वेळ होणार नाही आम्हाला, आमची कामं होतील. तर असो, त्याच्यानंतर मग आले घरी, सगळं टाकून जिथल्या तिथं गेलेली होती, ठराविकच कामं झालेली होती, जसे की स्वयंपाक असू दे, देवपूजा असू दे, बाकीचं सगळं काम जिथल्या तिथं तसंच होतं. आदल्या दिवशीचं हे शूट ते शूट, त्याला ब्लाऊज काढ, ह्याला हे काढ, सगळं काढलेलं असतंय ते सगळं ठेवायचं, ते आवरायचं. म्हणजे बघा, ज्यावेळेला आपण बाहेरची कामं करायला जातो ना त्यावेळेला घरातली कामं जर पेंडिंग पडली तर आल्यानंतर असं वाटतं की आता बसायला नको, आता जर बसलं तर पुन्हा तसंच राहणार आणि तो राडा राडात राडा वाढत जातो. रोजची कामं जर त्याच दिवसाला जर केली तर सगळ्यात बरं पडतं. मला कमेंट असतात की किट्टो बाबा दहावीला आहे तर तिचं रुटीन कसं आहे, अभ्यासाचं काय आहे काय नाही, तर त्यांचं दिलेलं आहे. आता सध्या जर बघायला गेलं तर प्रश्नपत्रिका सोडवून घेण्याचं काम जे आहे ते स्कूलमध्ये सुरू आहे, म्हणजे पूर्वतयारी. आता तीन महिने राहिलेले आहेत बोर्डाच्या परीक्षेला, फेब्रुवारीमध्येच काय तर स्टार्ट होणार आहे. त्यामुळे मग चालू आहे स्कूल त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मेहनत घेते, क्लासवाले जे आहेत त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मेहनत घेतात. आम आम्हाला तर म्हणजे काहीच ताप नाही आहे की बाबा तिचं हे घ्या ते घ्या, कारण ते कुठं घरात असतात. सकाळी जर साडेसहाला पोरीनं घर सोडलं तर संध्याकाळी सहाला घरी येते आणि सहाला घरी आले की तिथनं साडेआठपर्यंत त्यांचे क्लास वगैरे असतात. तिथनं मग यायचं, एकत्र जेवायचं आणि तिथनं काय थोडाफार असेल तो त्यांचा अभ्यास त्यांच्यामध्ये, आणि कोण डिस्टर्ब करा, काय बोलायला गेलं तर सांगतात बाबा हे क्लासचं हे आहे, ते क्लासचं ते आहे. आणि आता जी सहामाही दिवाळीची परीक्षा झाली त्याच्यामध्ये किट्टोला मार्क्स जे आहेत ते नाईंटीच्या आसपास पडलेले आहेत स्कूलमध्ये, म्हणजे त्यांच्यात नाईंटीचा हायेस्ट आलेला आहे स्कूलमध्ये सध्या. किट्टोच बसलेले आहे, म्हणजे सामाई परीक्षेला फर्स्ट आलेले आहे तिच्या स्कूलमध्ये दहावीला. आता आम्ही असं विचार करत होतो की बाबा त्यांचा म्हणजे नाईंटीचा जर फर्स्ट निघाला असेल तर अजून तिला खूप मेहनत करणं गरजेचं आहे, कारण हे झालं आपल्या स्कूलमधलं, पण बोर्डाचं थोडंसं वेगळं पडतं ना, त्यामुळे मग तिला त्या आपण गोष्टी फक्त सांगायच्या की बाबा असं आहे, नाईंटीमध्ये जर तू स्कूलमध्ये बसत असेल तर तुला बोर्डाला नाईंटी फायपर्यंत जायचं असेल तर तुला मेहनत घेणं गरजेचं आहे. आणि बाकी तिला काय सांगावं लागत नाही, म्हणजे मला एक तेवढं एक टेन्शन नाही आहे की बाबा तिला म्हणजे ह्या गोष्टी कर, तीच उलट आम्हाला शिकवते बऱ्याचशा गोष्टी. बाकी नियोजन मॅनेजमेंट जे काय असेल ते स्कूल आणि क्लास या दोन्हीवरती होतं, आमची त्याच्यामध्ये जास्त मेहनत नाही. हां, आता जेव्हा एक्झाम असेल त्यावेळेला बाबा तिला काय लागली मदत, काही पाठांतर घ्या किंवा काही घ्या, त्याच्यामध्ये आपण करू शकतो. पण तसं बघायला गेलं तर आम्ही तिच्यासाठी दहावीला कुठलीही एक्स्ट्रा मेहनत घेत नाही, स्कूल आणि क्लासवाले घेतात, जे आहे ते आहे <laughs> तेच मी तुम्हाला शेअर केलं. आणि राहिली गोष्ट आर्यन, तर आर्यन सत्तर पर्सेंटमध्ये बसतो, पासष्ट ते सत्तरपर्यंत बसतो. आर्यनचं बाकीच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण ते म्हणतात ना एका जागी स्थिर चित्त नाही. म्हणजे आता तुम्ही जर सांगितलं त्याला की एवढा वेळ एक दहा मिनटं बस, एक सलग पाठांतर कर, त्या दहा मिनटामध्ये ना चार वेळा ते उठेल, चार वेळा वळावळा करेल. असा आर्यनचा स्वभाव आहे. प्रत्येक मूल सारखं नसतं. किट्टोसारखंच मी आर्यनला म्हणू शकत नाही की ती कसं करते किंवा तिला एवढे पर्सेंटेज असं मग तुला पण पाहिजे, तसं नाही. प्रत्येकाची क्षमता वेगवेगळी असते. त्यामुळे आपल्याच मुलांमध्ये कंपॅरिझन कधीच नको. म्हणजे आपलं एखादं मूल हुशार असेल, एखादा असं चंचल वृत्तीचं असेल, तर तो जो गुणधर्म आहे ना प्रत्येकामध्ये वेगवेगळा असतो. आम्ही फक्त एवढंच करतो की बघा होता होईल तेवढं घरातलं वातावरण शांत ठेवणे. अन्यथा घरात सतत किटकिट असेल, सतत वाद असतील, काही ना काही गोष्टीवर कुरबुरी असतील, तर मुलांचं अभ्यासावर लक्ष राहत नाही. त्यामुळे आपला एक महत्त्वाचा रोल येतो, तो येतो की बाबा होता होईल तेवढं. आता दहावीचं आहे ना, घरातलं वातावरण पण आपल्याला तसं ठेवणं गरजेचं आहे.
एक ऐसा ठिका लाया. काय आहे ह्या ठिक्यात?
तो भुस्सा आहे.
भुसा.
हम्म.
कशासाठी?
झाडांच्या मातीत मिक्स करायला.
बर, कशाचा भुसा?
लाकडांचा.
मग लाकडांच्या भुशानं काय होतं?
माती भुसभुशीत राहते, मुळ्या लवकर फास्ट वाढायला मदत होते, झाडं चांगली ग्रोथ होतात.
हां हां हां, झालं.
आणखीन काय पाहिजे?
काय नको.
त्याच्यानंतर पुढे जाऊन त्याचं खत होतं.
हं. किती रुपयाला किलो?
नाही, हे आपण आपल्या काय, आपण जिथं काम करतोय की नाही तिथं कारखाना आहे त्याचा.
हां. कुठशी?
कारखान्यापाशी समोर नाही होती वकार.
कुठल्या गोकुळ शिरगावमध्येच का?
गोकुळ शिरगावमध्येच.
हां
ते वकार आहे ना, ते आपले मित्र आहेत, त्यामुळे ते घेऊन जावं.
हां. हं. हं. घेऊन जावा.
दादा दादा फुकटचं गावाला तिथे पळतात.
<laughs> ओके या.
तसं काय नाही, तर एक आपल्या मित्राच्या नात्यानं आपल्याला देतात ते.
हं. बरं झालं, चूल पेटवायला झालं मला.
हां, ठीक आहे.
हं.
चूल पण पेटवू शकते.
लाकडं आणचाल का नाही मग?
ते त्याला चूल कशाची पेटवतात माहिती आहे?
हां
ती शेगडी असते कोंड्याची, त्याला चालतं ते.
हां. हं. ह्याला नाही चालत?
चुलीत तुझ्या बाण भुसा घातला होता का?
<laughs>
तिकडून आल्यानंतर नॉनस्टॉप एवढं सगळं मी काम करून सगळं आवरून ठेवलं आणि घ्या, त्या दादाने सगळा पगडा काढला. आर्यनमध्ये त्याचे ना सैनिक शोधाय गेलेला होता गेल्या वर्षीच्या दिवाळीची खाली. तिथं जाऊन एवढं उचकून टाकलेलं होतं ना, एवढं उचकून टाकलेलं होतं ते कपाट. आणि आज दादा आणि त्यांचं काय काय मटेरियल काढायला गेले होते, फॅब्रिकेशनचं सामान बरंचसं तिथं होतं, तर ते सगळं बघितलं तर पूर्ण काढून टाकलं का आर्यननं तर ऑलरेडी उचकून टाकलेलं होतं ते. आणि याच्यामध्ये ना मुंबईच्या दादाचं वास्तुशांतीच्या वेळेला आपले जे जॉकेट म्हणजे आम्ही जे त्यांना कपडे घेतलेले होते ना, त्याच्यामध्ये जे जॉकेट जवळजवळ दोन अडीच हजाराचं जॉकेट होतं आणि मला आठवेना झालं तर कुठं ठेवलेलं कुठं ठेवलेलं, कारण मी सगळी कपाटं शोधली.
ते दोन वर्षानंतर, आज वास्तुशांतीला किती दिवस झाले बघा, दोन वर्षानंतर मुंबईच्या दादाचं जे जॉकेट आहे ना ते सापडलं. ते स्पेशली सगळं हे करून त्यांनी स्वतःचं स्वतः देऊन ते बनवून घेतलेलं होतं. आणि तेवढं चांगलं जॉकेट आणि काही अशा वस्तू ज्या आहेत, काही असे कपडे होते एका ह्याच्यात रॅप करून मी ठेवून दिलेले होते. मला पण माहीत नव्हतं की ह्या कोपऱ्यामध्ये मी ठेवून दिलेलं आहे, कारण ते बंदिस्त होतं त्यामुळे. आणि आता मी एवढं सगळं आवरते, घरं एवढी स्वच्छ ठेवते आणि दादाची माझ्या मागं भुणभुण होती की बाबा काय पसार करून ठेवला आहे, हे कसं ठेवलं आहे, किती असतं असं ठेवलं आहे. बघा आपण एवढं ठेवायचं, पोरं जाऊन उचकी बोचकी करून ठेवणार आणि शेवटी आपल्यालाच बोललं जातं की बाबा किती पसारा करून ठेवला आहे. असं चला आता चालायचं, आपण किती जरी ठेवलं आणि काही जरी ठेवलं तर पोरं आपल्यासारखी ठेवत नाहीत. चला या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. सर्वांचे मनापासून आभारी. सर्वांना श्री स्वामी समर्थ.